बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि हा मतदानाचा अधिकार सर्वांना, प्रौढ नागरिकांना हा मतदानाचा अधिकार दिलेला आहे. परंतु मागील अनेक दिवसापासून आपण पाहतो आहे की EVMवरती अनेक नागरिक शंका घेते आहे की EVMमध्ये घोळ होते आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत. की केवळ मतदान करणे म्हणजे लोकशाही नाही, तर निष्पक्ष मतमोजणी म्हणजे लोकशाही हो. आणि म्हणून निष्पक्षपणे मतमोजणी झाली पाहिजेत, मतांची चोरी होऊ नये, अशा प्रकारच्या ज्या काही शंका लोकांच्या मनात आहे त्याला अनुसरून आम्ही या ठिकाणी आवाज जनतेचा हा उपक्रम या ठिकाणी आम्ही घेतो आहे.
नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश्वर देशमुख तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भेट दिली चांदा क्लब ग्राउंडला. धनोजी कुणबी समाज मंदिर लक्ष्मीनगर चंद्रपूर द्वारा आयोजित भव्य कृषी महोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आलेले आहे. हे महोत्सव 27, 28, 29 डिसेंबर ह्या 3 दिवस राहणार आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. शेतकरी मेळावा, वरवधू परिचय मेळावा, शेतीविषयक तंत्राचे मार्गदर्शन, सरपंच परिषद, उद्योजकता मार्गदर्शक, ज्येष्ठांचे सत्कार, सांस्कृतिक कार्यक्रम व मोफत आरोग्य तपासणी या कार्यक्रमांचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे. या कृषी महोत्सवामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. या स्टॉलमध्ये महत्त्वाचा स्टॉल म्हणजे OBC सेवा संघ चंद्रपूर यांचा आहे. या स्टॉलचे उद्घाटन माननीय प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामागचा आयोजकांचा काय उद्देश आहे हे जाणून घेऊया आयोजकांकडून.
नमस्कार
सर, हा आवाज जनतेचा जो उपक्रम तुम्ही राबवला तो कशा आहे, कशा पद्धतीचा आहे थोडं?
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि हा मतदानाचा अधिकार सर्वांना, प्रौढ नागरिकांना हा मतदानाचा अधिकार दिलेला आहे. परंतु मागील अनेक दिवसापासून आपण पाहतो आहे की EVMवरती अनेक नागरिक शंका घेते आहे की EVMमध्ये घोळ होते आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, अशा प्रकारची चर्चा जनतेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसते आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ मतदान करणे म्हणजे लोकशाही नाही, तर निष्पक्ष मतमोजणी म्हणजे लोकशाही हो, आणि म्हणून निष्पक्षपणे मतमोजणी झाली पाहिजेत, मतांची चोरी होऊ नये, अशा प्रकारच्या ज्या काही शंका लोकांच्या मनात आहे त्याला अनुसरून आम्ही या ठिकाणी आवाज जनतेचा हा उपक्रम या ठिकाणी आम्ही घेतो आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही लोकांना प्रश्न दिलेला आहे की बॅलेट पेपरने निवडणुका झाल्या पाहिजेत का, होय नाही, अशा प्रकारचे ऑप्शन दिलेले आहेत आणि लोकांचा या ठिकाणी चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळते आहेत, लोक या ठिकाणी मतदान करते आहेत. आणि आम्ही तिसऱ्या दिवशी 29 तारखेला या मतांची मोजणी करणार आहोत की नेमका जनतेचा कौल कुणाकडे आहे, EVMकडे आहे की बॅलेटकडे आहे, हे आम्ही या ठिकाणी जनतेचा कौल या माध्यमातून सांगणार आहोत.
म्हणजे हे उपक्रम किती दिवस चालणार आहे आपला?
आज या उपक्रमाचं खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते व आमदार देरकरजी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आज, उद्या आणि परवा हे 3 दिवस या ठिकाणी हा उपक्रम चालणार आहे.
तुम्ही जर चंद्रपूरचे असाल तर चांदा क्लब ग्राउंडला येऊन स्टॉल नंबर 78ला नक्की भेट द्या आणि आपले मत नोंदवा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.